श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज कोणत्या राशींना सावधानता बाळगावी लागेल आणि कोणाला होणार लक्ष्मी प्राप्ती, कोणत्या राशींना निर्णय घेणे टाळावे लागेल आणि कोणत्या गोष्टींवर अधिक भर द्यावा लागेल, ग्रहस्थिती आज तुम्हाला साथ देईल का, नात्यांमधील समतोल कसा असेल, चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आजचा दिवस आपल्यासाठी शुभ आहे. परोपकाराची भावना जागृत ठेवा. जोमाने नवीन कामात हात घालाल. अंगीभूत कलेचे कौतुक केले जाईल. तुमची कार्यप्रवीणता वाढेल. अधिकाराची जाणीव जागृत ठेवाल. बुद्धिकौशल्याच्या जोरावर कामे हाती घ्यावीत. प्रेम सौख्यात वाढ होईल. घरात आनंदी वार्ता मिळेल. मैत्रीचे संबंध घट्ट होतील. वृषभ, जुगाराची आवड जोपासली जाईल. श्रम व दगदग वाढेल. वायफळ बडबड टाळावी. रागावर नियंत्रण ठेवा. व्यापारात अपेक्षित लाभ कमवाल. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. विलंबित कामे पूर्ण होऊ शकतील. ऐशारामाच्या वस्तू खरेदी करू शकाल. व्यवहारात सावधानता बाळगा. संमिश्रतेचा ताण कमी होईल. सकस आहार घ्यावा. मिथुन, कामाच्या ठिकाणी होणारे बदल लक्षात घ्यावेत. प्रेम प्रकरणाला उभारी मिळेल. हातातील कामात यश येईल. सरळ मार्गी जमेल तेवढे करावे. नव्या ऊर्जेने कामे कराल. मनातील इच्छा प्राधान्याने पूर्ण करा. संपर्कातील लोक भेटतील. मनाची द्विधावस्था टाळावी. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. कर्क, कौटुंबिक गोष्टी येणाऱ्या वेळेवर सोडाव्यात. संधीसाठी थोडा धीर धरावा लागेल. मानसिक संतुलन ठेवावे. उत्तम वाहन सौख्य लाभेल. आर्थिक व्यवहारात सजगता दाखवावी. हेकटपणे वागून चालणार नाही. बौद्धिक क्षमतेचा कस लागू शकतो. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. मुलांचे वागणे विरोधी वाटू शकते. सिंह, दिवस आनंदात जाईल. करमणुकीत अधिक वेळ घालवाल. आर्थिक जबाबदारी उत्तमरित्या पार पाडाल. तुमचे मनोबल वाढीस लागेल. क्षुल्लक गोष्टींकडे दुर्लक्ष करावे. घरगुती प्रश्न मार्गी लागतील. व्यवसायातून अपेक्षित लाभ मिळू शकतो. मुलांकडून चांगला प्रतिसाद मिळेल. जोडीदाराच्या आग्रहाला बळी पडाल. कन्या, छान छोकीवर खर्च करावा लागेल. कामात चातुर्य दाखवावे. खर्चाचा योग्य ताळमेळ घालावा लागेल. दिवस भटकंतीत घालवाल. सामुदायिक बाबींमध्ये फार लक्ष घालू नका. जवळच्या लोकांच्या भेटीने खुश व्हाल. कामाव्यतिरिक्त इतर व्यापात गुंतून पडाल. स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. व्यावसायिक वाढ संभवते. तूळ, तुमचा सामाजिक दर्जा सुधारेल. आरोग्यात सुधारणा होईल. कौटुंबिक वातावरणाचा मनमुराद आनंद घ्याल. घरात नातेवाईकांची उठबस राहील. वरिष्ठांच्या रोषाला बळी पडू नका. प्रत्येक पाऊल घाईने टाकून चालणार नाही. थोडीफार कसरत करावी लागू शकते. मनातील इच्छेसाठी अधिक प्रयत्न करा. हटवादीपणा करून चालणार नाही. वृश्चिक, अतितत्परता दाखवू नका. वाढत्या व्यापामुळे थकवा जाणवेल. कामात दिरंगाई टाळावी. काही कामे चातुर्याने करावी लागतील. दिवस मनाप्रमाणे घालवता येईल. कामात अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. जोडीदाराशी जवळीक वाढेल. संपर्कातून आठवणींना उजाळा द्याल. तुमच्या बोलण्याने लोक प्रभावित होतील. धनु, भागीदारीतून चांगला लाभ होईल. व्यावसायिक अडचण दूर होईल. कौटुंबिक प्रश्न मार्गी लागतील. जोडीदाराचा स्वभाव अचंबित करणारा वाटेल. कलेचा आस्वाद घ्याल. उद्दिष्ट ठरवून ठेवा. कौटुंबिक सौख्यात वाढ होईल. भावनिक गोंधळ वाढवू नका. आज कामात फार मोठे बदल करू नका. अति आवश्यक असेल तरच प्रवास करावा. मकर, अचानक धनलाभाची शक्यता. कामाच्या ठिकाणी दिवस चांगला जाईल. घाईघाईने निर्णय घेऊ नका. हाताखालील नोकरांचे सौख्य लाभेल. डोकेदुखीचा त्रास संभवतो. शिक्षणात प्रगती होईल. नातेवाईकांची योग्य वेळी मदत मिळेल. एखादी नवीन संधी मिळेल. बोलताना शब्द जपून वापरावेत. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. कुंभ, शांत व संयमी विचार करण्यावर भर द्यावा. आवडीनिवडीबाबत ठाम राहाल. घरातील वातावरणात प्रसन्नता राहील. मनातील भलते सलते विचार बाजूला सारावेत. व्यापारी वर्गाच्या आकांक्षा पूर्ण होतील. मानसिक शांतता मिळेल. कामात वडिलांची मदत होईल. व्यावसायिक स्थैर्य जपावे. कामातील चिकाटी सोडू नये.
मीन, आर्थिक व्यवहार जपून करावेत. आरोग्यात काहीशी सुधारणा होईल. योग्य मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा. कौटुंबिक प्रश्न फार चिघळू देऊ नका. भागीदाराशी वाद वाढवू नका. दिवस खोडकरपणात घालवाल. आगळबगळ गप्पा मारल्या जातील. घराबाहेर वावरताना वस्तू सांभाळाव्यात. मनात चांगले विचार आणावेत. आपल्या कामाचे प्रामाणिक राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.